माजी आमदार सुरेश लाड यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या भाजपमधील पक्षप्रवेशाने दोन्ही राष्ट्रवादी गटातील कार्यकर्ते संभ्रमावस्थेत. सुरेश लाड यांच्या होणाऱ्या शक्ती प्रदर्शनानंतर राष्ट्रवादीचे सुधाकर घारे, सुरेश टोकरे यांच्यासमोरील आव्हानं वाढली. कर्जत विधानसभेचे माजी आमदार सुरेश लाड यांनी आपल्या भाजप पक्षप्रवेशानंतर प्रथमच पत्रकारांशी संवाद साधत 1 जानेवारी रोजी भाजपमध्ये नव्याने पक्षप्रवेश करत असलेल्या कर्जतमधील कार्यक्रमाची माहिती दिली. त्यानंतर मात्र माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपमधील संघटनात्मक ताकद अधिक बळकट करण्यासाठी उचललेली पावलं सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाची तारंबल उडून देणार ठरणार यात शंका नाही. त्यामुळे सन 2023च्या शेवटच्या दिवशी माजी आमदार सुरेश लाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची चांगलीच झोप उडवली असल्याचे राजकीय चर्चा सर्वत्र रंगली आहे.
नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी आपल्या बरोबर चर्चा करण्याचा, वार्तालाप करण्याचा योग आला. सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो. 1 जानेवारी 24 रोजी शेळके मंगल कार्यालयामध्ये दुपारी 3 वाजता राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर, पेणचे आमदार रवींद्रजी पाटील, पनवेल उरणचे आमदार महेश बालदी, पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील, निरंजन डावखरे व जिल्ह्याचे उत्तर रायगडचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्री कोळी यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते सहकाऱ्यांचा प्रवेश आयोजित केलेला आहे. त्या प्रवेशाची आमंत्रण पत्रिका जे कोणी येणारे इच्छुक असतील, तयार असतील त्यांना देण्याचं काम सुरू आहे. आणि असं पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत असताना गेले काही दिवस मित्रपरिवारामध्ये, कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा उत्सुकता होती आणि तो निर्णय झाला.
त्या अनुषंगानं आपल्याबरोबर चर्चा करावी, बोलावं की सामान्य नागरिक आणि आम्ही राजकारणातले कार्यकर्ते हे आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत संवाद साधण्याचा, त्यांच्याशी संवाद साधण्याचा या निमित्तानं प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक शब्दात स्वागत करतो आणि आपल्या वार्तालापाला आपण सुरुवात करूया. आम्ही जे लोक गेलेलो आहोत त्याची आपल्याला कल्पना आहे. खालापूरमधून नरेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे तालुक्यातले सहकारी त्या ठिकाणी काही आले. मी, चव्हाण साहेब असतील, आमच्यासोबत काही कार्यकर्ते आले. असं मोठं वगैरे कोणी नाही, सर्वसाधारण कार्यकर्ते आहेत. मोठ्यांची संख्या आमच्याकडे नाही. मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जेव्हा राष्ट्रवादीमध्ये होतो तेव्हा हा प्रश्न विचारणं ठीक होतं. आता भारतीय जनता पक्ष दोन मित्र पक्षासह महायुतीमध्ये आहे आणि महायुतीतले शिंदे गटाचे आमदार या ठिकाणी सिटिंग आहे. त्यामुळे तो निर्णय असेल तो त्यांच्या नेतृत्वानं, भाजपाच्या नेतृत्वानं एकत्रित घ्यायचा आहे. पण सिटिंग असल्यामुळे त्यांचा अधिकार जास्त पोहोचतो, ते वरिष्ठ स्तरावरती ठरवेल आणि शेवटी पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय आम्हा सर्वांना मान्य असेल. असं कुठलंही कंडिशनल पक्षप्रवेश आम्ही केलेला नाही. अगोदर 9 तारखेला वसुबारसच्या दिवशी खरं प्रवेश करण्याचं ठरलं होतं, पण त्या दिवशी अचानकपणे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवडणुकीच्या प्रचाराकरता अन्य राज्यामध्ये जावं लागलं आणि म्हणून तो प्रवेश त्या दिवसाचा आपण थांबवला. आणि मग आपण एक म्हटलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर 31 डिसेंबरची गडबड संपल्यानंतर सावकाशीनं जानेवारी महिन्यामध्ये प्रवेश करायचा आम्ही ठरवलं होतं. परंतु पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा निरोप आला की 16 तारखेला नागपूरला प्रदेश कार्यकारिणी आहे, आमचे सर्व प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, त्या दिवशी आपला प्रवेश करू असं त्यांनी निरोप दिल्यानंतर त्या ठिकाणी प्रवेश करण्याचं ठरलं. गेले 2 वर्ष मी पक्षामध्ये कार्यरत नव्हतो. पक्षाचं विभाजन झाल्यानंतर अजितदादा पवार साहेबांच्या बरोबर काही लोक गेले, काही लोक पवार साहेबांच्या बरोबर राहिले. पवार साहेबांच्या बरोबर राहिलेल्यांपैकी कार्यकर्त्यांनी आपण तालुक्यामध्ये काही कार्यक्रम सभा घेणं गरजेचं आहे, पवार साहेबांची विचारधारा मानणारे जे कार्यकर्ते होते त्यांनी आणि आम्ही मिळून कर्जत, खालापूर, खोपोली या ठिकाणी बैठका घेतल्या. हे खरं आहे. परंतु नंतर आम्ही बसून काही विचार विनिमय केला. उद्धव ठाकरेंपासून शिंदे साहेब वेगळे झाले, ते एकमेकावरती रोज टीका करतायत. पवार साहेबांच्या बरोबरपासून अजितदादा पवार साहेब बाजूला झाले, त्यांचे सहकारी ते आणि पवार साहेबांचे सहकारी एकमेकावरती टीका करतायत. टीका बरोबर की चूक आपापलं म्हणणं ते मांडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अशा याच्यामध्ये आपण आपल्या कार्यकर्त्यांना फारसा न्याय देऊ शकत नाही. या उद्देशानं कार्यकर्त्यांना पुढल्या काळामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील त्या निवडणुका लढवण्याच्या दृष्टिकोनातून एक पक्षाचं भक्कम व्यासपीठ असावं. जो पक्ष राज्यामध्ये केंद्रामध्ये सत्तास्थानी आहे म्हणून त्या विचारधारेबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. पक्षांतर्गत काही घटना घडत होत्या, त्यामुळे असं वादात पडण्यापेक्षा आपण शांत राहिलेलं चांगलं, या उद्देशानं मी शांत होतो.
आणि अजितदादा पक्ष सोडून त्यांनी वेगळा पक्ष काढल्यानंतर, म्हणजे ते बाहेर पडल्यानंतर बहुसंख्य कार्यकर्ते तिकडे गेले आणि जे काही कार्यकर्ते कमी संख्येनं राहिले होते त्या कार्यकर्त्यांची इच्छा, त्या कार्यकर्त्यांच्या भावना, त्या कार्यकर्त्यांचा विचार हा सर्व एकत्रित करून आम्ही भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. पक्षामध्ये अगोदरच कार्यरत होतो, परंतु पवार साहेबांना मानणारे जे कार्यकर्ते आपल्या मतदारसंघात आहेत त्यांना कुणीतरी बरोबर घेऊन आधार देण्याचं काम आपण करावं या उद्देशानं आम्ही काही ठिकाणी फिरलो, परंतु या निर्णयापर्यंत येण्यामध्ये सगळेजण आम्ही एकत्रित बसून निर्णय घेतला. जे कोणी आपल्या विचारावरती आपल्याबरोबर ज्यांना विश्वास असेल आपल्यावरती किंवा यांच्याबरोबर गेल्यानं आपल्याला पुढल्या काळामध्ये साथ सोबत संगत मिळेल, आधार मिळेल, असे जे कार्यकर्ते येतील ते. असं कुठलंच आपण हे सांगू शकत नाही की इतके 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 असं काही नाही. फारसे कोण आमच्याबरोबर नाहीच आहेत. आता तुम्ही म्हणालात की माजी आमदारांची आणि म्हणजे माजी आमदार आणि आजी आमदार यांची तूतू मैमय झाली, तर असं काही तूतू मैमयचा विषय नव्हता. ज्या ठिकाणी ज्या गोष्टी घडायला पाहिजेत किंवा जे आघाडीचं तत्व आहे ते पाळलं पाहिजे या विचारसरणीतून आम्ही कुठे काही बोललो असू, पण अशी तूतू मैमय झाल्याचं मला तरी ठीक आहे, एकमेकाच्या विरुद्ध लढलो की निवडणूक असते, निवडणुकीमध्ये विरोधक असतात, विरोधक म्हणजे निवडणुकीतले विरोधक असतात, त्याला आपण वेगळं कुठं असं समजता उपयोग नाही. निवडणूक संपली की तो विचार बाजूला ठेवून लोकांच्या हिताकरता, पक्ष नेतृत्वानं घेतलेल्या निर्णयाकरता एकत्र यावंही लागतं आणि त्या प्रकारे आम्ही काही ठिकाणी एकत्रित आलोही, कामही केलं. तर अशा कुठल्याही प्रकारचा संघर्ष आमच्यामध्ये नव्हता, विचारांमध्ये किंवा कार्यप्रणालीमध्ये तो असू शकतो. आता भविष्यामध्ये एका स्टेजवरती आम्ही येणार का, तर भविष्य काळामध्ये जर का तसं घडत गेलं तर यावं लागेल. त्याचं आजच आपण काही उत्तर देऊ शकत नाही, पण येणारच नाही असं नाही किंवा नाहीच असंही नाही. जर जसे कार्यक्रम असतील, त्याचं स्वरूप असेल, जसा प्रोटोकॉल असेल, त्याप्रमाणे जर घडत असेल तर निश्चितपणे आता महायुती म्हणून जे काही धोरण असेल ते धोरण त्यानुसार काम केलं जाईल. महायुतीचा जो निर्णय असेल त्या निर्णयानुसार वागावं लागतं. त्या निर्णयाला जर का आपण छेद देण्याचा प्रयत्न केला तर मग आपल्याला बाजूला व्हावं लागतं. पक्ष म्हणून जे धोरण असेल ते धोरण आपल्याला मान्य असेल. मुळात एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, अजितदादा पवार साहेब वेगळा पक्ष काढून भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर सरकारमध्ये सहभागी झाले. जेव्हा ते सरकारमध्ये सहभागी झाले तेव्हा त्यांचे जे काही निर्णय असतील, त्यांचं जे काही धोरण असेल ते त्यांच्या सहकाऱ्यांना बंधनकारक असलं पाहिजे. आता अगोदर काही पटलं नाही म्हणून पुढे कोणाचं पटणारच नाही असं राजकारणामध्ये कधी नसतं. आणि तुम्ही म्हणालात की त्याने 15 वर्ष मी काही काम केलंच नाही असं जेव्हा ते बोलले तेव्हा त्यांना मी असं जाहीरपणे सांगितलं ना की या होऊन जाऊ दे चर्चा म्हणून. पण वाईट मला त्याचं एवढंच वाटलं की मी ते आव्हान दिलेलं असताना माझ्या पक्षातल्या एकाही सहकार्यानं माझी बाजू, माझा किल्ला लढवला नाही याचं शल्य मोठं माझ्या मनामध्ये आहे. आणि त्या दिवशी मला काही गोष्टी उमगायच्या त्या उमगल्या, समजायच्या त्या समजल्या आणि त्याप्रमाणे मी माझ्या राजकीय कारकिर्दीची वाटचाल ठरवली. तुम्ही 25 वर्षाचा म्हणताय, पण मी 45 वर्ष ही विचारधारा घेऊन काम करत राहिलेलो आहे. ही विचारधारा रुजवण्याचं, वाढवण्याचं कामही केलं. जे रोपटं लावलं त्याचं झाड वटवृक्ष झाला, त्याची फळं सगळ्यांनाच मिळाली, हे अगदी मान्य आहे. परंतु बदलत्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपण या विचारात आता बसू शकत नाही, थांबू शकत नाही, काही करू शकत नाही. किंबहुना माझ्यावरती जर का स्थानिक आमदारांनी 15 वर्षात काही काम केलंच नाही असं जर का आरोप केले असतील तर त्या बाबतीमध्ये एकही कार्यकर्ता नेता हा बोलू शकला नाही, ही खंत मागाशी मी तुम्हाला बोलून दाखवली. मग ज्या 45 वर्ष विचारानं मी सर्व धर्म समभावाच्या विचारानं काम करण्याचा प्रयत्न केला, त्या पक्षातले कार्यकर्ते जर का माझ्या बाबतीमध्ये मला एकाकी टाकत असतील, शेवटी मला माझा निर्णय मग घ्यावाच लागतो ना. आता तुम्ही भूल सांगितलं, आता काही नेते त्यांच्याच बरोबर गेलेले आहेत ना. आता काही नेते त्यांच्याबरोबर गेले, ते चमच्यानं खातात अन्न, आम्ही हातानं खातो, एवढंच फक्त. कारण शेवटी जी विचारधारा आपण घेतोय ती स्पष्टपणे घेतली तर काय हरकत नाही. म्हणजे आम्ही आमचं धोरण किंवा विचारधारा बदलली हे लपून राहण्यासारखं ठेवण्यासारखं काहीच नाही, अगदी खरं आहे. परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये घेतलेला तो निर्णय आहे एवढं मात्र नक्कीच. पक्ष प्रवेशाविना अट झालेला आहे. कुठल्या प्रकारच्या शर्ती अटी टाकण्या इतका मी मोठा नाही, एवढी माझ्याकडे ताकद नाही, एवढं माझं काही वैभव नाही की माझ्याकरता मी अटी घालू शकतो किंवा ते प्रवेश करतील, असं काही नाही, असं काही नाही. ह्या अटी शर्ती कोणाकडे असतात? ज्यांच्याकडे प्रचंड बळ असतं, शक्ती असते, असंख्य हजारो लाखो कार्यकर्ते असतात, तसं ते बोलू शकतात. मी पराभूत झालेला माणूस आहे आणि पक्षामधना एका वेगळ्या आडगळीत टाकलेला मी माणूस आहे, त्यामुळे अडचणी मी म्हणजे अटी मी टाकण्याचा प्रश्नच येत नाही ना. ज्या विचारधारेबरोबर आपण इतके वर्ष काम केलं ती विचारधारा जपण्याचा, जोपासण्याचा, वाढवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, अशा व्यक्तीबरोबर जर का नेतृत्व राहत नसेल, कार्यकर्ते राहत नसतील, तर मग आपल्याला आपला विचार कार्यकर्त्यांच्या समवेत, जे कार्यकर्ते आपल्या विचाराचे आहेत की जे कुठेही कोणाबरोबर वाहून जाऊ शकत नाहीत, अशा कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा विनिमय करून हा निर्णय आपण घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांचं ह्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे स्वागत आहे आणि आपण सारेजण त्यांचं स्वागत करूया. ग्रामीण भागात एक म्हण आहे सवतीला रणकी करण्याकरता मी बोडकी झाली तरी चालेल असं, अशा काही विचारधारेचा मी नाही आहे. आणि जे कोणी आपले आता इथे आहेत हे मतदारसंघातले आहेत आणि जे कोणी आमच्यापासून किंवा त्यांच्यापासून आम्ही बाजूला झालेलो असू तर त्याला काय अशी भारत पाकिस्तानची पार्श्वभूमी नाही. असं कोणालाही वाईट मी पाहत नाही, त्यांचं वाईट व्हावं असं म्हणणार नाही. अशा मनीषा असणाऱ्या साऱ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण शेवटी आत्तापर्यंत मी माझ्या आयुष्यामध्ये आघाडीनं जे उमेदवार दिले, पक्षानं जे उमेदवार दिले, मग अगदी पक्षानं दिलेले उमेदवार मुंबईचे शेख आफताब असतील, त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं, उल्हासराव देशमुखांचं काम केलं, राम मुंडेंचं काम केलं आणि या दोन्ही तिन्ही निवडणुकीमध्ये स्वतः मी इच्छुक होतो उमेदवारी करता, पण मला उमेदवारी मिळाली नाही याचं दुःख न मानता, नाराज न होता तितक्याच वेगानं गतीनं काम केलेलं ते तिन्ही उमेदवार सांगू शकतात जे आहेत ते. त्यामुळे कोणाची तरी हे रोखण्याकरता तिकडे जातोय तर आता महायुतीमधनं जो उमेदवार ठरेल त्याचं काम करणं गुन्हा आहे का, चूक आहे का? अहो मी सांगतो ना, महायुती जो उमेदवार देईल त्याचं काम करणार, हे जाहीरपणे मी सांगतोय. कसं आहे की महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस हे सगळे आहेत आणि तिथे जर का शिवसेनेकडे ती जागा आहे, शिवसेनेकडे ती जागा आहे, भले त्यांच्या शिवसेनेच्या चिन्हावरनं निवडून आलेले आमदार दुसऱ्या पक्षात गेले असतील, पण शिवसेना त्या जागेवरती हक्क सांगते की ही जागा आमची आहे, आम्ही लढवणार. आणि राष्ट्रवादी म्हणते आमच्या 2 नंबरला आमचा पक्ष होता, त्यामुळे आमची आघाडी आहे, आमची जागा आहे. नितीन सावंत स्वतः त्या ठिकाणी इच्छुक आहेत, ते शिवसेनेचं प्रचंड गतीनं काम करतायत, वेगानं काम करतायत, सर्वार्थानं काम करतायत. मग ते जर काम करत असतील, त्यांची जर का त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याची इच्छा असेल आणि नेतृत्वानं जर का तसे संदर्भ त्यांना दिले असतील तर मग त्यांच्या ताट ओढून घेण्याचा आपल्याला काय अधिकार आहे? कशाकरता आपण असं करायचं? शिवसेनेकडनं किंवा राष्ट्रवादीकडनं कोण उमेदवार राहील हा त्यांचा आपापसातला चर्चेतला प्रश्न आहे, तसं काही ठरलेलं नाही. परंतु आता राष्ट्रवादीमध्ये कोण इच्छुक होतील आता उर्वरित राहिलेल्या याच्यातनं मला काही सांगता येत नाही, पण शिवसेनेकडनं नितीन सावंत हे इच्छुक आहेत आणि त्या दृष्टीनं ते काम करतायत, त्यामुळे त्यांना त्यांच्या पक्षातनं उमेदवारी मिळण्याची संधी आहे, चान्सेस आहे. आणि मग आपण काहीतरी खटपटी लटपटी करायच्या काही लोकांच्या इच्छेकरता आणि आपण तिथे त्यांच्या ताटावरती जाऊन बसायचं हे योग्य नाही. आता कसं करता आपण असं करायचं? मी आनंदी आहे, समाधानी आहे. मी तुम्हाला सांगितलं नाही का, मी असल्या कुठल्या मनामध्ये अटी ठेवून त्यांना अटी समोर ठेवून पक्षप्रवेश केलेलाच नाही ना. ते जो कोणी महायुती उमेदवार देतील त्यांचं काम करणार, मग तो भाजपाचा असो किंवा मित्र पक्षाचा असो, हे मी स्पष्टपणे सांगतो. मुळात त्यावेळेस मी तिकडे गेलेलो नव्हतो, तो काही कार्यकर्त्यांचा प्रयत्न होता की यावं म्हणून, परंतु माझी प्रकृती तुमच्या समोर मी हॉस्पिटलला होतो आणि आपल्या समोरच टीव्हीवर त्या बातम्या चालल्या होत्या की आमदार सुरेश लाड आता विधानसभा अध्यक्षांच्याकडे राजीनामा द्यायला निघालेले आहेत आणि तिथून राजीनामा देऊन ते मातोश्रीकडे येणार, या बातम्या आपण तिथेच पाहत होतो. त्यामुळे कसं आहे की त्या बातम्या चालवल्या गेल्या. मी मुळात आता भाजपमध्ये जो गेलेलो आहे तो कुठल्याही प्रकारची उमेदवारी लढवण्याच्या मला लढवायची आहे, इच्छा आहे म्हणून जातोय अशातला भाग नाही. भविष्य काळामध्ये काय पुढे येईल ते आपल्याला आता सांगता येत नाही आणि तुम्हाला झालेल्या घटनांच्याबद्दल बोलणं योग्य ठरतं, पण भविष्यातल्या घडणाऱ्या घटनांच्या बाबतीत असेल तुम्ही चौरंगी म्हणाल, पंचरंगी म्हणाल किंवा तुम्हाला षटरंगी झालेली पण हवी. नाही, आज म्हणजे पत्रकार परिषद ही काल अचानकपणे ठरली. अरे म्हटलं पत्रकाराशी बोलायला पाहिजे होतं. मी बरेच दिवस पत्रकार परिषद घेण्याचा विचार करतो पण काही जमत नाही. त्या कोणाच्या जाण्याबद्दल बोलायचं नव्हतं. अनेक म्हणजे जो काँग्रेसचा कायमस्वरूपी मतदार जो राहिला तो मुस्लिम समाज. मुस्लिम समाजातले अनेक मान्यवर आज भाजपमध्ये आहेत. दुसरा एक आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांची मोठी संख्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर राहिली, त्यातले अनेक मान्यवर लोक आज केंद्रामध्ये मंत्री किंवा तिकडनं त्या भाजपबरोबर गेलेले आहेत. की जे पवारसाहेबांच्या विचारधारेनं काम करणारे होते त्यातले अनेक लोक आता भाजपच्या बरोबर सत्तेमध्ये गेलेले आहेत. तर आता त्या काळामध्ये जे विचार होते ते विचार आता बदलले गेलेले आहेत. कालानुरूप विचार बदलत जातात. मग एवढ्या सगळ्या मोठ्यांनी जर का अशा प्रकारे विचार त्यांचे बदलले असतील तर मग आपल्याला बदलणं काही जड नाही ना. माझा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये जातोय. मगाशी मला सगळ्यांनी जे सांगितलं की बा 45 वर्षाची तुमची जी काही वैचारिक ही होती ती सोडून जेव्हा जातोय तेव्हा मी जातोय, माझ्याबरोबर तुम्ही या असं मी कोणाला सांगू शकत नाही. यायचं असेल तर त्याचं स्वागत आहे. नाही, बघू ना आता भविष्यकाळामध्ये त्यांना यायचं असेल ह्या विचारधारेबरोबर ते बोलले तर मी जरूर त्यांना घेईन ना.